या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टीईटीच्या पद्धती, निकालातील विसंगती आणि त्यावर झालेल्या न्यायालयीन निर्णयामुळे शिक्षक वर्गात तीव्र असंतोष उसळला आहे. या अन्यायकारक परिस्थितीच्या विरोधात रविवारी सोलापुरात सुमारे पाच हजार शिक्षकांनी हुतात्मा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मूक मोर्चा काढला. मागण्याचे निवेदन शिक्षक प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्याकडे दिले. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक मध्यवर्ती संघटना शाखा सोलापूर जिल्हा यांच्या वतीने रविवारी सकाळी साडे अकरा वाजता हुतात्मा चौकातून निघालेल्या या मूक मोर्चात जिल्हा परिषदेतील, नगरपालिकातील तसेच खाजगी शाळेतील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर, सिद्धेश्वर प्रशाला मार्गे जिल्हा परिषद जवळील पूनम गेट समोर येऊन थांबला. यावेळी शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भाषणे केली. यावेळी शिक्षक संघाचे अध्यक्ष वीरभद्र यादवाड, सुजित कुमार काटमोटे, कल्लप्पा फुलारी, रामराव शिंदे, अप्पाराव इटेकर, विश्वनाथ बिदरकोटे, सुभाष चव्हाण आदी विविध शिक्षक संघटनाचे पदाधिकारी व सुमारे पाच हजार शिक्षक मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
मी वीरभद्र गंगाधर यादवाड, मध्यवर्ती शिक्षक संघटनाचा समन्वयक म्हणून बोलतो. आज सोलापूर जिल्ह्यातून आज जवळपास पाच हजारहून जास्त शिक्षक बांधव एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने टी ई टी हे बंधनकारक केल्यामुळं पहिली ते आठवी वर्ग शिकणार शिक शिक्षक शिकवणाऱ्या शिक्षकांच्या नोकरीवरती गदा आणण्याचा हा प्रसंग आज राज्यात नव्हे तर देशात येऊ पाहतोय. या टी ई टीच्या धोरणात्मक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या बाबतीत आम्ही राज्याच्या शिक्षण मंत्रींना आम्ही निवेदन दिलेला होता. चार ऑक्टोबरला आमची मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महामोर्चा होता. त्या दिवशी शिक्षण मंत्री आम्हाला शब्द दिलेला होता. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेश इतर राज्यांनी टी ई टीच्या बाबतीत पुनर्याचिका दाखल केलेला आहे, त्यानुसार राज्यामध्ये सुद्धा करणं अपेक्षित होता. दिलेला शब्द न पाळल्यामुळं आणि आम्ही आजच्या दिवशी नऊ नोव्हेंबरच्या दिवशी आज सर्व आमच्या जिल्ह्यातल्या खाजगी आणि जिल्हा परिषदच्या जवळपास सहा हजारहून जास्त शिक्षक मूक मोर्चाच्या माध्यमातून टी ई टीच्या मागणी मान्य होईपर्यंत आम्ही हा निर्णय माघारी घेणार नाही आहे. येत्या चोवीस तारखेला जिल्ह्यातले नव्हे तर राज्यातल्या सर्व शाळा बंद करण्याचा सुद्धा आम्ही सर्व संघटनेने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आजच्या काळामध्ये टी ई टी करणं बंधनकारक हा योग्य हितार्थ नसल्यामुळं शासनाला जाग आणण्यासाठी आणि न्यायालयाने दिलेला निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाने ज्या पद्धतीने उत्तर प्रदेश याचिका पुनर्याचिका दाखल केलेला आहे, एका राज्यामध्ये पुनर्याचिका दाखल करता येतो तर महाराष्ट्र राज्यातल्या ह्या शिक्षण मंत्रींना पुनर्याचिका दाखल करता येत नाही. त्या पद्धतीनं अ, निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं बोलल्यामुळं आज आम्ही अ, ध- आंदोलनाच्या माध्यमातून हे पवित्र भूमिका आम्ही घेतलेला आहे.
मागणीचं निवेदन कोणाला सादर करणार आहे?
हा सर्व मागणीचा निवेदन यापूर्वीच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पोस्ता केली आहे आणि या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी कुलदीप जंगम साहेब, जिल्हा शिक्षणाधिकारी कादर शेख साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप साहेबांना सुद्धा मी निवेदन केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून आज राज्यातल्या शिक्षण मंत्री, राज्याच्या अ, मुख्यमंत्रीपर्यंत ह्या जिल्ह्यातला निवेदन पोचता झालेले आहे आणि निवेदनाच्या माध्यमातून आज राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी पंचवीस जिल्ह्यांनी आज ह्या मोर्चाचा स्वरूप मोठ्या बहुसंख्येने राज्यामध्ये हा निर्णय घेऊन मोर्चाचा रूपांतर होतोय.